नमस्कार. ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवणाऱ्या ठाणे वर्तमानमध्ये मी नितीन बोरसे आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. सादर करीत आहोत आजच्या ठळक बातम्या. गेले दोन तीन महिन्यांपासून ठाणे रेल्वे सॅटिस पुलाच्या जिन्यावरून असंख्य प्रवासी घसरून पडून दुखापत त्यांना होत आहे. याबाबत अनेक रेल्वे प्रवासी, स्थानिक रिक्षाचालक संघटनांच्या वतीने वारंवार ही बाब प्रशासन तसंच स्थानिक लोकप्रतिनिधींच्या निदर्शनास आणून दिली, परंतु ठाणे महापालिका प्रशासनाने रेल्वे स्टेशन सॅटिस पूल जिन्याच्या डागडुजीसाठी नियोजन, रेल्वे स्टेशनला गर्दीचा सुट्टीचा दिवस, विद्युत कनेक्शनची व्यवस्था अशी कारणं सांगून वेळ लागेल असं सांगितलं होतं. परंतु रोज होणारे अपघात लक्षात घेऊन ज्येष्ठ नागरिक, महिला त्याचप्रमाणे इतरांनाही दुखापत होत होती. ही बाब गांभीर्याने घेऊन भाजप ठाणे उपाध्यक्ष राजेश मढवी यांनी रविवार दिनांक नऊ मार्च दोन हजार पंचवीस रोजी स्वखर्चाने लेबर लावून हे डागडुजीचं काम पूर्ण केलं. याबाबत असंख्य रेल्वे प्रवासी तसंच स्थानिक रिक्षा युनियनच्या वतीने त्यांचे आभार मानण्यात आले आहेत. अनधिकृत बांधकामांसाठी वसुली कोण करणार, सहाय्यक आयुक्त म्हणून कोण बसणार, यासाठी बोली लागली आहे का, असा सवाल उपस्थित करत प्रवक्ते आनंद परांजपे यांनी ठाणे महापालिकेच्या कारभारावर गंभीर आरोप केले. मुंब्रा येथे काही भागात मोठ्या प्रमाणात अनधिकृत बांधकामं सुरू आहेत. महापालिका आयुक्तांनी दालनातून बाहेर पडावं, तेथील बांधकामांची पाहणी करावी. महापालिकेचे अधिकाऱ्यांमध्ये वसुलीसाठी स्पर्धा लागली असून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मंत्र्यांचे ओ एस डी नेमताना साफसफाई केली, त्याप्रमाणे महापालिकेचे अधिकारी नेमताना देखील साफसफाई करावी, अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे प्रवक्ते आनंद परांजपे यांनी केली आहे. या संदर्भात वस्तुस्थिती उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे मांडणार असल्याचं देखील परांजपे यांनी सांगितलं आहे.
आणि मुंब्र्यामध्ये अनधिकृत बांधकामावर वसुली कोणी करायची ह्यासाठी ठाणे महानगरपालिकेमध्ये लागलेली अधिकाऱ्यांमधली स्पर्धा. मी राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने विनंती करतो की जसं मंत्र्यांचे ओ एस डी नेमताना आपण साफसफाई केली, अशीच साफसफाई ठाणे महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांमध्ये करा. अनेक वर्ष तेच अधिकारी त्याच खात्यामध्ये त्याच पदावर वसुली करण्यासाठी आले आहेत का, याची देखील चौकशी माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी करावी. येत्या एक दोन दिवसामध्ये मी स्वतः व माझे सहकारी सरचिटणीस प्रदेशचे नजीब मुल्ला हे अजितदादा पवार साहेब यांची भेट घेऊन ठाण्यातील सर्व वस्तुस्थिती त्यांना सांगणार आहोत.
वागळे इस्टेट भागातील सी पी तलाव परिसरातील कचरा हस्तांतरण केंद्रावर कचरा नेण्यास स्थानिक नागरिकांसह शिवसेना पक्षाने विरोध केल्यानंतर ठाणे महापालिकेने शहरातील कचरा भिवंडी येथील आतकोली भागातील कचराभूमीवर नेण्यास सुरुवात केली. मात्र ठाणे ते आतकोली अंतर सदोतीस किलोमीटर इतकं असल्यामुळे शहरातील घंटागाड्यांचं वेळापत्रक कोलमडलं असून शहरामध्ये घंटागाड्यांच्या फेऱ्या कमी झाल्यामुळे गृहसंकुलांच्या बाहेर तसंच अनेक ठिकाणी रस्त्यावर कचरा साठल्याचं चित्र दिसून येत आहे. दरम्यान शहरातील कचरा उचलण्यासाठी वीसहून अधिक वाहनं भाड्याने घेण्यात आली असून येत्या दोन दिवसात परिस्थिती पूर्ववत होईल असा विश्वास महापालिकेने केला आहे. दर दिवशी ठाणे शहरात एक हजार मेट्रिक टनच्या आसपास कचरा निर्मिती होते. त्यात साठ टक्के ओला तर चाळीस टक्के सुका कचरा असतो. ठाणे शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रतिग्रॅम केवळ दोनशे पन्नास रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन Bhavani jewellers, ice factory, Talavpali, station road, Thane आणि कल्याण लाल चौक येथेही Bhavani jewellers.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. आठ दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणीसाठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत.
घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
होळीच्या पूर्वसंध्येला माणुसकीचे रंग उधळत धुळवड साजरी करण्यात आली. समाजसेवक किरण नाकती यांच्या माध्यमातून अभिनय कट्ट्यावर बुधवारी विशेष मुलांची विशेष होळी साजरी झाली. दिव्यांग मुलांसमवेत पर्यावरणपूरक होळी पेटवून नैसर्गिक रंगांची उधळण करत एक आगळावेगळा संदेश समाजाला देण्यात आला. ठाण्यातील नौपाडा भास्कर कॉलनी येथील जिजामाता उद्यानालगतच्या अभिनय कट्ट्यावरील दिव्यांग कला केंद्रात किरण नाकती यांनी बुधवारी विशेष मुलांसाठी होलिकोत्सवाचं आयोजन केलं होतं. यंदा या होलिकोत्सवाचं दहावं वर्ष आहे. यावेळी दिव्यांग मुलामुलींनी काम, क्रोध, मोह, लोभ, मद, मत्सर या षडरिपूचे होळीत दहन करून समाजातील वाईट प्रवृत्तींना ईश्वराने सद्बुद्धी देण्याची भावना व्यक्त केली. नंतर संगीताच्या तालावर माणुसकीचे रंग उधळत धुळवड खेळताना या मुलांनी आपल्या निरागसतेचं दर्शन घडवलं.
खरं तर हे दहावं वर्ष आहे आणि दरवर्षी आपण विशेष मुलांसाठी विशेष होळी दिव्यांग कला केंद्राच्या माध्यमातून या अभिनय कट्ट्यावर अ, करत असतो. हा फक्त एक सण उत्सव नसून तर आपण नेहमी असं म्हणत असतो की षड्रिपूंचा कुठेतरी होलिका दहन मध्ये आपण ते दहन केलं जातं. काम, क्रोध, मद, मोह, मत्सर ह्या ज्या काही गोष्टी असतात ज्याच्यामुळे आपल्या व्यक्तिमत्वामध्ये दुर्दैवानं चुकीचे बदल होतात, म्हणून विकृत मानसिकता कुठेतरी जाळून टाकणं हा एकमेव हेतू असतो. आणि तो हेतू साध्य करण्यासाठी जेव्हा ही दिव्यांग कला केंद्रातली विशेष मुलं पुढे येतात आणि समाजाला संदेश देतात, त्यामुळे होळीच्या बरोबर एक दिवस आधी जेव्हा हे घडतं तेव्हा हा संदेश समाजामध्ये पसरतो आणि आपल्या लक्षात येतं की ही इतकी निरागस मुलं आहेत, नियतीने जरी असा खेळ केला असला तरी सर्वसामान्य आयक्यू लेवल ज्यांचे हंड्रेड पर्सेंट आहेत ते चुकीचे वागतात आणि त्यांना एक संदेश देण्यासाठी होलिका मातेला प्रार्थना केली जाते आणि होलिका मातेला सांगितलं जातं की आमच्या सगळ्या चुका तुझ्या पदरात घे आणि आजपासून नव्यानं एक आयुष्य जगण्यासाठी समाजातल्या प्रत्येकाला चांगली बुद्धी दे.
होली ऐसे अच्छा त्याला चांगलं वाटतंय मला, चांगलं वाटतंय. हो हो, चांगलं वाटतंय मला. हो हो, त्याला मजा येते.
खेळायला मजा येते ना?
हो हो.
सगळ्यांना होळीच्या.
चला, हा, सगळ्याला होळीच्या शुभेच्छा मी देते. हम्म, हो.
J E E mains, M H T C E T आणि नीट परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांच्या मनातील परीक्षेची भीती दूर व्हावी आणि त्यांना निर्धास्तपणे आत्मविश्वासाने या परीक्षांना सामोरं जाता यावं, यासाठी शिवसेनेचे मुख्य नेते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली, खासदार श्रीकांत शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली, युवासेना कार्याध्यक्ष पूर्वेश सरनाईक यांच्या संकल्पनेतनं युवासेनेच्या वतीने ऑनलाईन मॉक टेस्टचं आयोजन करण्यात आलं आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते आणि परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या उपस्थितीत या परीक्षा नावनोंदणी पोर्टलचं विधान भवन मुंबई येथे अनावरण करण्यात आलं. राज्यातील जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी नोंदणी करून या ऑनलाईन मॉक टेस्टमध्ये सहभाग घ्यावा असं आवाहन श्री पूर्वेश सरनाईक यांनी केलं आहे. तर मंडळी, या होत्या आजच्या ठळक बातम्या. आजचा एपिसोड आपल्याला कसा वाटला आम्हाला जरूर कळवा. आमचा पत्ता आहे दादोजी कोंडदेव स्टेडियम, शॉप नंबर सोळा, खाटन रोड, ठाणे पश्चिम. दूरध्वनी क्रमांक nine eight two zero nine three nine four two zero. तर मग पुन्हा भेटू उद्या याच वेळी याच ठिकाणी ठाणे वर्तमानमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.